सरत्या पहाटेला घोडे पुन्हा पुढे उधळले. तो खडा आंबा घाट चढून माथ्यावर यायला दुपार टळून गेली. मध्येच घाटावर मराठ्यांची चौकी होती. धनाजी संताजी तेथे अचानक पोचल्याचे पाहून सर्वांना आश्चर्य वाटले. घाटामध्ये जागोजाग किवराजांची पथके पेरली गेली होती. त्या फौजेचा शेपटा घाटापलीकडच्या आंबा गावापर्यंत पसरला होता. तिथे कलशांचे कारभारी कृष्णाजी कान्हेरे संताजी धनाजीला सामोरे आले. ती 7,000ची ताजीतवानी उत्साही फौज पाहून संताजीला अचंबा वाटला. त्यांनी कान्हेरकडे राजांची चौकशी केली. तेव्हा कान्हेरकडे गडबडीने बोलले, काय सांगता काय सरकार? अहो, मी गेले कित्येक दिवस इथंच मुक्कामी आहे. किवराजांना मला मुद्दाम इथे नेमलं आहे. या वाटेने कोणी आलं नाही की गेलंही नाही. काय सांगता काय? वैऱ्याची फौज इथून वर चढली नाही? कशी चढणार सरकार? आम्ही 6-7 हजार काय बांगड्या भरून बसलो आहोत. कसं जाऊ देणार आम्ही वैऱ्याला? इकडे कोणी फिरकलंच नाही. उलटं कविराजांच्या हुकमांची वाट बघत आम्ही इकडं खोळंबून बसलो आहोत.